नमस्कार. लहान शेतकरी कमीत कमी जागेत ह्या पिकांद्वारे लाखो रुपये कमवू शकतात. यामध्ये उत्पादन खर्च कमी कालावधीमध्ये जास्त इन्कम सुरू होतो. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये तैवान पेरू लागवडीतून मिळणारा नफा व तोटा पाहू. तैवान पेरू लागवड केल्यापासून 7 महिन्यामध्ये पेरू मिळण्यास सुरुवात होतात. पेरू बहार एकसारखा कायम असल्याने साधारणतः एका झाडाला 120 ते 160 फळे मिळतात. म्हणजेच एक झाड किमान 50 ते 60 किलो इतकी फळे देते. 50 किलो पर 40 रुपयेप्रमाणे जर विक्री झाली तर एका झाडापासून साधारणतः 2000 रुपये इतके उत्पादन मिळते. एका एकरामध्ये 8 बाय 6 फूट अंतर ठेवून लागवड केल्यास 900 झाडे बसतात आणि 8 बाय 5 अंतर ठेवून लागवड केल्यास 1080 झाडे बसतात. म्हणजेच एका एकरामध्ये सरासरी 1000 झाडे बसतात. एका गुंठ्याचा विचार केला तर 25 ते 30 झाडे एका गुंठ्यामध्ये बसतात. म्हणजेच एका गुंठ्यामधून 50 ते 60 हजार रुपये इतका उत्पादन आपल्याला मिळू शकते आणि यासाठी एका गुंठ्याला आपल्याला खर्च साधारणतः 5,000पर्यंत येतो. म्हणजेच 50 ते 55 हजार रुपये आपण एका गुंठ्यातून या पिकाद्वारे मिळवू शकतो. अशा पद्धतीची कमीत कमी जागेत जास्त उत्पादन देणारे पिके आणि त्यांची लागवड, त्यांचे संगोपन आणि कोणत्या सीझनमध्ये मार्केट उपलब्ध असतं, चांगलं मार्केट कसं मिळवलं पाहिजे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या फायदे देणाऱ्या पिकांची आणि शेतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्या. धन्यवाद.